नमस्कार, मी रोटेरियन मीनल ईश्वर बोरा, अध्यक्ष रोटरी क्लब ऑफ अहमदनगर प्रियदर्शिनी, जो क्लब एक महिला महिलांनी महिलांसाठी चालू केलेला आहे. सोबतच ए आर न्यूज जे एक महिलांचं चॅनल आहे, महिलां एका महिलेने महिलांसाठी चालू केलेलं चॅनल आहे. आम्ही दोघं संयुक्त विद्यमाने या तीन व चार तारखेला अ, श्रावण महोत्सव शॉपिंग एक्स फेस्टिवल घेऊन येतो आहे आहोत नगरच्या महिलांसाठी, कोहिनूर मंगल कार्यालय, गुलमोहर रोड, अहमदनगर इथे. या शॉपिंग महोत्सव महोत्सवाच्या निमित्ताने आपण विविध महिला बचत गटांना तसंच अ, ज्या महिला स्वतः काहीतरी करू बघतायत त्यांना प्रोत्साहन देण्याचं एक अ, अ, रोटरीचं आणि ए आर न्यूज चॅनलचं जे अ, महत्त्वाकांक्षा आहे त्याला पुढे नेण्याचा प्रयत्न करतो आहे. यात आपण अ, विविध कुर्तीजचे स्टॉल, राख्यांचे स्टॉल, तशाच अ, विविध गृहोपयोगी वस्तू, नवीन नवीन काही ना काही वस्तू ज्या महिलांना उपयोगी ठरतील अशांचे स्टॉल लावणार आहोत. सोबतच आपण अ, डिजिटल भगवद्गीता याचं लॉन्च करणार आहोत तीन तारखेला आणि चार तारखेला खेळ पैठणीचा हा एक मनोरंजनाचा कार्यक्रम ठेवणार आहोत. यामध्ये आम्ही सहभागी झालो आहे. तुम्ही सगळ्यांनी त्या प्रोग्रामला ये- भेट देऊन या सगळ्याचा आनंद घ्यावा ही आमच्याकडून विनंती. धन्यवाद.
नमस्कार. रोटरी क्लब ऑफ अहमदनगर प्रियदर्शिनी व A R special ladies news channel यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक तीन व चार ऑगस्ट शनिवार व रविवारी कोहिनूर मंगल कार्यालय, गुलमोहर रोड येथे होऊ घातलेल्या श्रावण शॉपिंग महोत्सवास सिमरतमल कुंदनमल ज्वेलर्सच्या वतीने व संबंध नगरकरांना मी या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की सर्वांनी जास्तीत जास्त संख्याने सदरच्या शॉपिंग महोत्सवाचा आनंद लुटावा. त्याचप्रमाणे रोटरी क्लब ऑफ अहमदनगर प्रियदर्शनीने ज्या पद्धतीने महिला सक्षमीकरणासाठी या प्रोजेक्टची निवड केलेली आहे व त्याला A R news ladies special news चॅनलनी जी सहकार्य केलेलं आहे, तर या दोघांच्या माध्यमातून जास्तीत जास्त महिलांना त्यांनी त्यांच्या व्यवसायाच्या वृद्धीसाठी केलेला हा जो संकल्प आहे, याकरता जास्तीत जास्त नगरकरांनी त्या ठिकाणी उपस्थित राहून या शॉपिंग महोत्सवाचा आनंद लुटावा. मी पुन्हा एकदा सिमरतमल कुंदनमल ज्वेलर्सच्या परिवाराच्या वतीने व संपूर्ण नगरकरांच्या प परिवाराच्या वतीने रोटरी क्लब ऑफ अहमदनगर प्रियदर्शिनी व A R special ladies news चॅनलला या त्यांच्या कार्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.